रेल्वे प्रशासन व लोकप्रतिनिधीच्या हलगर्जीपणामुळे नागरिकांना करावा लागत आहे ना त्रास सहन. रेल्वे प्रशासनाच्या वतीने सायाळ, वाघी, नसरतपूर या ठिकाणी रेल्वे अंडरब्रिज बनवण्यात आले असून त्या ठिकाणी पाणी साचत असल्याने आजूबाजूच्या परिसरातील शेतकऱ्यांना ये जा करण्यासाठी नाहक त्रास सहन करावा लागत आहे. याची दखल एका उच्च शिक्षित विद्यार्थ्यांनी घेतली असून दोन हजार बावीसमध्ये त्यांनी पंतप्रधान कार्यालय यांच्याकडे मेलवरती या त्रासाची माहिती दिली. त्या आधारे त्या ठिकाणी पाठपुरावा केल्यानंतर सायाळचे अंडरब्रिज काम करण्यात आले असून त्या ठिकाणी आता कुठल्याच पावसाचं पाणी साचत नाही. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकातून या होतकरू उच्चशिक्षित तरुणाचे अभिनंदन करण्यात येते. पण वाघी आणि नसरतपूर या ठिकाणी मात्र रेल्वे प्रशासन दखल न घेतल्याने त्या ठिकाणी नागरिकांना आजही पावसाच्या पाण्यामुळे रस्ता बंद व रस्ता बंद झाल्याने त्रास सहन करावा लागत आहे. या गोष्टीसाठी सामान्य नागरिकांनी लोकप्रतिनिधींकडे तक्रार करून देखील त्याची दखल लोकप्रतिनिधींकडून देखील घेण्यात आली नाही. दररोज ये जा करणाऱ्या नागरिकांना त्या ठिकाणी पाणी साचल्यामुळे मोठ्या प्रमाणात दुर्घटना घडत आहेत. याची दखल प्रशासनाने घेऊन त्वरित मार्ग काढावा अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांनी रेल्वे प्रशासनाकडे केली आहे.
अ, नमस्कार, अ, मी प्रशांत लबडे, अ, तालुका जिल्हा नांदेड, राहणार ढोकी. तर सायळ फाटा ते अ, वाघी यामध्ये रेल्वे प्रशासनाचा एक ब्रिज होता, तर तिथं कमरं इतकं पाणी यायचं नेहमी. तर मी अ, जे गव्हर्मेंट पोर्टल आहे पी जी पोर्टल, तिथं अ, एक कंप्लेंट टाकली आणि ती त्यांनी स्टार्टिंगला सांगितलं की पावसा पावसाच्या पाण्यामुळं तिथं हे झालेलं आहे, पाणी साचलेलं आहे. तर मग मी त्याच्यावर अजून कंप्लेंट टाकली की ठीक आहे, आत्ता पावसाचं पाणी आहे, पण तुम्ही त्याच्या जो निचरा आहे पाण्याचा ते करण्यासाठी काय उपाययोजना केल्यात. मग त्यांनी त्यानंतर सांगितलं की त्यांचा मला एक पाठपुरावा केला मी पत्राद्वारे आणि त्यांनी मग सांगितलं की तिथं एक पाईप टाकलेला आहे त्यांनी आणि तिथून पाणी पूर्ण निचरा होत आहे. तर आता आमचा वाघीचा जो वाघ सायळफाटा ते वाघीचा जो ब्रिज आहे तिथं पाणी साचत नाही आहे, तर तो तो प्रकरण म्हणजे अ, संपलेला आहे. पण आता इथं जे दुसरे ब्रिज आहेत तिथे सेम प्रॉब्लेम आहे, तर तो पण तशाच प्रकारे सॉल्व्ह करावा अशी माझी इच्छा आहे.
यापूर्वी लोकप्रतिनिधींना चर्चा केली का, तक्रार केली का?
नाही, लोकप्रतिनिधींना तर अ, मी तक्रार करण्यापेक्षा त्यांचा तो भाग आहे ते त्यांना ते कळतच असेल. पण माझ्या हातात जे होतं, आता मी काय लोकप्रतिनिधींना भेटत नाही किंवा मी काय आपला पॉलिटिकली काही कनेक्टेड माणूस नाही, तर माझ्या हातात पी जी पोर्टल होतं, मी सॉफ्टवेअर कंपनीमध्ये काम करणार माणूस, मी तिथं कंप्लेंट केली आणि तिथून मी फॉलोअप घेत राहिलो आणि तिथून रिप्लाय करून मी ते काम तुर्तास पूर्ण कंप्लीट केलेलं आहे. तिथं पाणी साचत नाही.
अ, नांदेड तालुक्यातील नसरतपूर, वाघी आणि सुगाव येथे रेल्वे प्रशासनाच्या अंतर्गत रेल्वेचे पूल झालेले आहेत. मागच्या पाच वर्षापूर्वी हे पूल जवळपास कंप्लीट झालेले आहेत, परंतु यात आता आपण पाहिल्याप्रमाणे नसरतपूर आणि सुगाव येथे आजसुद्धा कमरे इतके पाणी साचून राहते आणि याच्यामुळे आजूबाजूच्या पंचक्रोशीतील सगळ्या लोकांना याचा प्रचंड त्रास आहे. आणि या बाबतीतला पाठपुरावा आम्ही लोकप्रतिनिधीकडे, प्रशासनाकडे, रेल्वे प्रशासनाकडे वारंवार केला, परंतु त्याचा काहीच निर्णय आत्तापर्यंत प्रशासनानं लोकांच्या हिताच्या संदर्भात घेतलेला नाही आहे. आता विषय आहे वाघीच्या पुलाचा. वाघीच्या पुलामध्ये आमच्या पंचक्रोशीतील ढोकी येथील उच्चशिक्षित तरुण प्रशांत लबडे यांनी दोन दिवसापूर्वी ढोकी आणि वाघी रस्त्यासंदर्भात फेसबुकवरती एक पोस्ट केली होती आणि त्या पोस्टच्या अनुषंगाने माझं त्यांच्याशी फोनवरती बोलणं झालं. तर त्यांनी मला एक सांगितलं, सर की बुवा दादा याच्यात तर हा विषय आहेच, परंतु मी काही वर्षापूर्वी गेल्या वर्षी पी एम ओ ऑफिसला रेल्वेच्या पुलाच्या संदर्भामध्ये तक्रार केल्यानंतर त्यांनी त्या तक्रारीची नोंद घेऊन मी म्हणलो बा मी एवढं ऑब्झर्व केलेलं आहे की वाघीच्या पुलाखाली पाणी नाही आणि या दोन्हीच्या पुलाखाली पा पाणी आहे. तर त्याच्यामध्ये असं समजण्यात आलं, लक्षात आलं की बाबा प्रशांत लबडेंनी जो पी एम ओ ऑफिसला म्हणजे पाठपुरावा केला त्याचं फळ आमच्या सगळ्यांना भेटलं आणि या पंचक्रोशीतील लोकांचा त्या पद्धतीचा त्रास कमी झाला. तर मला आपल्या संदर्भातनं एकच सांगायचं आहे की जे काही लोकप्रतिनिधी, प्रशासन जिम्मेदारी या नावाच्या खाली हलगर्जीपणा करत आहे, त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की बाबा प्रशांत लबडेसारख्या होतकरी तरुणाने पी एम ओ ऑफिसला पाठलाग केल्यानंतर एका महिन्यामध्ये या प्रश्नाचं निकाल लागलेला आहे आणि आपण इथे सगळेजण एका मोठ्या पदावर बसून लोकप्रतिनिधी म्हणून मिरवताना तुम्हाला या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे की एका सर्वसामान्य तरुणानं आपला होणारा त्रास हे कुठंच न सांगता त्रा आपल्या कुटुंबाच्या त्रासाला वाचवण्यासाठी पी एम ओ ऑफिसला पाठलाग केला आणि त्याचे ते प्रकरण सॉल्व्ह झाले. मला एवढंच आपल्या माध्यमातून अजून एकदा सांगायचं की जे लोकप्रतिनिधी मी एवढा निधी आणला तेवढा निधी आणला, प्रत्येक गोष्टीचं श्रेय घेण्यासाठी हापापलेले आहेत, त्या लोकप्रतिनिधींनी या गोष्टीची जाणीव ठेवायला पाहिजे की एका सर्वसामान्य सुशिक्षित तरुणाने कुणाच्याच कुणाचीच अपेक्षा न करता या गोष्टीमध्ये वेळ देऊन स्वतःचा स्वतःचा पाठपुरावा करून सगळ्या लोकांचं कल्याण होण्यासारखी गोष्ट केली आणि त्याची कुठंच त्यांनी वाच्यता केली नाही. मला या संदर्भातनं प्रशांत लबडेचं पुन्हा एकदा आपल्यामार्फत अभिनंदन करायचं आहे आणि लोकप्रतिनिधींना अजून एकदा सांगायचं की या लोकप्रतिनिधींनी या तरुणाचा आणि आपल्या एरियातील सगळ्या तरुणांनी या तरुणाचा आदर्श घेऊन इथून पुढे काम करताना लोकप्रतिनिधींकडनं अपेक्षा जरी केली नाही तरी लोकप्रतिनिधींनी सर्वसामान्य जनतेचा आवाज ऐकावा आणि लोकांच्या हिताची कामं करावी ही मी त्यांना आपल्यामार्फत विनंती करतो.
माझं मत असं आहे, पंडितराव नानासाहेब माझं नाव आहे, सुगावचा रहिवासी आहे. सुगाव खुर्द हे गाव आहे. पावडेवाडी रस्त्यावर ते पूल आहे ना, तिथं दोन फूट तरी आमचं म्हणणं भराव, तेव्हा ते आम्हाला जाता येईल. एवढा आम्हाला त्रास आहे जायचा, कमरे इतकं पाणी आता. हा, हमेशा करता पाणी राहते, पाऊस पडला तर राहते, तिकडं तुंब आला तर पाणी राहते.
बरं.
चंपत
सगळ्या गावाला काय त्रास आहे सांगा तुम्हाला दररोजच्या येण्या जाण्याला वगैरे सगळं.
चंपतराव मारुतराव भारसवडे, राहणार सुगाव खुर्द हे माझं नाव असून सुगाव ते पावडेवाडी या रस्त्यावर रेल्वेचा ब्रिज आहे. त्या ब्रिजमधून येण्या जाण्याकरता दोन ते तीन फूट पाणी आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्या शेतकऱ्याला से रेल्वे लाईनच्या पलीकडे शेतकरी आहेत सुगावचे, त्याच्यामुळं भरपूर त्रास होत आहे. तरी प्रशासनाला विनंती आहे की ते दोन तीन फूट पाणी कमी करण्याची कशी योजना आहे ते करून द्यावी आणि आम्हाला शेतकऱ्याला येण्या जाण्यासाठी मार्ग सुकळ व्हावा याची दक्षता घ्यावी.
याकडे तुम्ही लोकप्रतिनिधीकडे काही पाठपुरावा केला का?
नाही नाही कधी आमच्याकडे आले बी नाही आणि आम्ही ती त्रास केले आतापर्यंत करीत आलो आणि आता सध्या करीत बी आहोत.